SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा आवाज.
क्रांतीसूर्य फाउंडेशनच्या वतीने एसडीएमसी सदस्यांचा सत्कार. कोगनोळी, तालुका निपाणी येथील हलसिद्धनाथ नगरमधील सरकारी उच्च प्राथमिक मराठी शाळेमधील एसडीएमसीची कार्यकारिणी नुकतीच निवड झाली असून यामध्ये निवड झालेल्या एसडीएमसी सदस्यांचा सत्कार क्रांतीसूर्य फाउंडेशनच्या वतीने शुक्रवार दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त संपन्न झाला. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक भून्याय कमिटी सदस्य योगेश दाभाडे यांनी केले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उद्योजक शहाजी चव्हाण व कोगनोळी सरकारी उच्च प्राथमिक मराठी मुलांच्या शाळेचे मुख्याध्यापक धनंजय ढोबळे हे होते. उपस्थित मान्यवरांचा संयोजकांच्या वतीने सत्कार करण्यात आला. तसेच नूतन एसडीएमसी अध्यक्ष सनीभाऊ आवटे, उपाध्यक्षा सुनीता कोळी व सदस्य उमेश वडर, सचिन दाभाडे, अनिल शिंत्रे, संदीप वडर, रवींद्र मानगावे, संतोष जाधव, शांतीनाथ कोळेकर, मुरारी कोळेकर व सदस्या पूनम दाभाडे, नम्रता कुर्णे, अश्विनी शिंदे, शुभांगी दाभाडे या सर्वांना गुलाबपुष्प व महामानवांचे पुस्तक देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी धनंजय ढोबळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तर उद्योजक शहाजी चव्हाण यांनी शाळेसाठी एका खोलीमध्ये विद्यार्थ्यांना बसण्यासाठी लागणारे बेंच देणगी स्वरूपात तयार करून देण्याचे आश्वासन दिले. या प्रसंगी मुख्याध्यापक माळी सर, शरद कांबळे सर, शाळेतील सर्व शिक्षिका अवधूत ढोबळे, दीपक मेस्त्री, महेश जाधव, उदय लोहार, राकेश परेट यांच्यासह पालकवर्ग व विद्यार्थी उपस्थित होते.